नमस्कार. राज्यातील 10 वर्षे अथवा त्यापेक्षा अधिक वर्षे सेवा झालेल्या रोजंदारी तासिका तत्वावरील कर्मचाऱ्यांना नियमित करण्याबाबत धोरणात्मक निर्णय घेण्याबाबतची बातमी आहे. सर्व कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी असणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, सविस्तर काय आहे समजेल. अडचण असल्यास कॉमेंट्स करून लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. राज्यातील विविध विभागामध्ये रोजंदारी, तासिका तसेच कंत्राटी तत्वावर कर्मचारी कार्यरत आहेत. यापैकी आदिवासी विकास विभाग अंतर्गत शासकीय आश्रमशाळेतील वसतिगृहातील ज्यांची सेवा ही 10 वर्षे अथवा त्यापेक्षा अधिक वर्षे झालेली आहेत अशा रोजंदारी आणि तासिका तत्वावरील कर्मचाऱ्यांकरिता धोरणात्मक निर्णय घेण्याबाबत आदिवासी विकास विभागामार्फत 27 जून 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक आलेलं आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आलेले आहे की आदिवासी विकास विभागातील शासकीय आश्रमशाळेतील वसतिगृहातील रोजंदारी तासिका तत्वावरील एकूण 1585 कर्मचाऱ्यांच्या सेवा नियमित करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आदिवासी विकास विभागातील शासकीय आश्रमशाळेतील वसतिगृहातील रोजंदारी तासिका तत्वावरील कर्मचाऱ्यांना नियमित करण्याच्या अनुषंगाने माननीय उच्च न्यायालयात दाखल विविध याचिकांपैकी 27 याचिका प्रकरणी माननीय न्यायालयाने एकत्रितपणे 19/10/2022 रोजी दिलेल्या निर्णयान्वये सदर रोजंदारी कर्मचाऱ्यांना नियमित करण्याबाबत तात्काळ कार्यवाही करण्याबाबत 9 मार्च 2023 रोजीच्या पत्रानुसार कळवण्यात आलेले आहे. माननीय न्यायालयाच्या निर्देशानुसार ज्या कर्मचाऱ्यांच्या सेवेत 1 वर्ष आणि त्यापेक्षा जास्त कालावधीचा खंड असेल तथापि अशा कर्मचाऱ्यांच्या सेवा 10 वर्षे अथवा त्याहून अधिक झालेल्या असेल तरी अशा कर्मचाऱ्यांना शासन सेवेत नियमित करण्यात आलेले नाही. तथापि ज्या रोजंदारी तासिका तत्वावरील कर्मचाऱ्यांच्या सेवा 10 वर्षे अथवा त्याहून अधिक झालेल्या आहेत त्यांना माननीय उच्च न्यायालयाच्या 31/10/2018 रोजीच्या आदेशानुसार शासन सेवेत नियमित करणे आवश्यक आहे. तरी उक्त वस्तुस्थिती विचारात घेता 6/2/2023च्या शासन निर्णयात नावे समाविष्ट असलेल्या आदिवासी विकास विभागातील शासकीय आश्रमशाळेतील वसतिगृहातील रोजंदारी तासिका तत्वावरील कर्मचाऱ्यांच्या सेवेमध्ये 1 वर्षे अथवा त्यापेक्षा जास्त खंड आहे, मात्र अशा कर्मचाऱ्यांच्या सेवा 10 वर्षे अथवा त्याहून अधिक झालेल्या आहेत अशा कर्मचाऱ्यांच्या 10 वर्षे झालेल्या कर्मचाऱ्यांना तात्काळ शासन सेवेत नियमित करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. त्याचा हा शासन निर्णय मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही वाचू शकता. बंधू भगिनींनो, ही सर्व कर्मचाऱ्यांसाठी रोजंदारी सेवेवरील आणि तासिका तत्वावरील कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेलो आहे ही माहिती, तुम्ही एकमेकाला पोहोचवा आणि एकमेकाला मदत करा. अशा प्रकारच्या विश्वसनीय बातम्या तुम्हाला आपल्या चॅनलवरती नक्की मिळत राहतील. धन्यवाद. जय महाराष्ट्र. Please subscribe the channel.